हरतालिकेचे व्रत हे भगवान शंकरांना प्रसन्न करण्याबरोबरच देवांचे तात्काळ आरोग्यदायी आशीर्वाद मिळवून देणारे व शरीर मन तृप्त करणारे आहे. या दिवशी संकल्प करायचा असतो की जन्मांतरीचे पाप दोष जाण्यासाठी चालू व पुढील सप्तजन्मी अखंड सुख सौभाग्य लाभावे व उत्तरोत्तर वाढत राहावे अशी या दिवशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर श्री उमामहेश्वर देवाची पूजा करावी व रात्री जागरण करावे. 11 वेळेस भगवान शंकराचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन करावे. असे हे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे. या दिवशी शक्यतो निर्जला एकादशीप्रमाणे व्रत केलं जातं, परंतु बऱ्याच जणांना या गोष्टी शक्य होत नाही, तर त्यांनी आजच्या दिवशी नारळाचे पाणी घ्यावे व खोबरे फळे खावीत.